सकाळच्या नाश्त्यामध्ये आज डोसा बनवला होता. डोसा बनवताना नवीन जर पॅन असेल तर त्याला जास्त तेल लावू नका, कारण ते पळीला चिटकतं आणि पॅनला चिटकत नाही, त्यामुळे डोसा फाटू शकतो, असा एकसर सारखा येत नाही. नवीन जर तवा असेल तर त्यावरती थोडंसं तेल आणि पाणी टाकून एक वेळा छान कपड्यांनी पुसून घ्या. त्यानंतर तवा गरम झाल्याच्या नंतरच त्यावरशी डोसा पसरवून घ्या. आणि डोसा थोडासा चटपट हवा असेल तर बटाट्याच्या भाजीसोबत त्यामध्ये थोडंसं टमॅटो केचप घाला आणि ते दोन्ही एकत्र मिक्स करून छान असं पसरून घ्या. चव अप्रतिम लागते. आणि जर दिवसभर दुपारच्या वेळेपर्यंत जर डोसे खायचे असतील किंवा डब्याला द्यायचे असतील तर डोशाचं पीठ आंबवताना त्यामध्ये जाड पोहे टाकून बरोबर डाळ आणि तांदूळाबरोबर दळून घ्या. किमान दोन वाटी तांदूळ जर असतील तर पाववाटी पोहे घाला, त्याच्यामुळे डोसे एकदम छान नरम असतात. मी आता डोसा भाजून घेतलेले आहे आणि हे पहा इथे चटणी बनवलेली आहे शेंगदाण्याची शेंगदाण्याची चटणी आणि बटाट्याची सुकी भाजी, त्याबरोबरच तयार केलेला डोसा इथे ताटामध्ये वाढून देते. आजचा नाश्ता मी मुलांना आज हाफ डे होता त्याच्यासाठी म्हणून डब्यासाठी म्हणून बनवलेला आहे. आणि डोसा तुम्हाला कुरकुरीत हवा असेल तर हाच डोसा तवा गरम झाल्याच्या नंतर पसरून घ्यायचा आणि गॅसचा फ्लेम कमी करायचा, मग आरामाने छान असं भाजला जातो आणि तोच डोसा क्रिस्पी पण बनतो. रामेश्वरमला गेलेलो होतो आम्ही, त्याच्या काही क्लिप्स आहेत, ते क्लिप्स मी या ब्लॉगमध्ये ॲड करते, तुम्ही पण पहा. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कळवा कमेंटमध्ये आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हे प्लंबम बीच आहे, फेमस आहे, तुम्हालाही माहितीच असेल. रामेश्वरमला जाताना तो लागतो. एकदम क्रिस्टल क्लिअर असं पाणी आहे. हे अलीकडचं जे आहे ते जुनं आहे, ते पलीकडचं ते नवीन झालेलं आहे. तर ह्या ब्रिजवरची शूटिंग तुम्हाला आठवत असेल, चेन्नई एक्सप्रेस मूवी होती ना, ते मूवी ट्रेन जाते ना, हां तोच हा ब्रिज आहे. पाणी एकदम इथे पाहू शकता क्रिस्टल क्लिअर आहे आणि दगड पण आहेत. हे आहे रामेश्वरममधलं मंदिर, रंगनाथ स्वामी टेम्पल. आम्ही संध्याकाळच्या वेळेला गेलेलो. आता हे अग्नितीर्थम आहे. रामेश्वरमला जेव्हा केव्हाही जाता अगोदर अग्नितीर्थ म्हणून तिथं जायचं, तिथं जाऊन तिथं आंघोळ करायची, म्हणजे त्या पाण्यामध्ये डुबकी मारायची, ओले होऊन मग तिथून आपल्या रंगनाथ स्वामी टेम्पल मंदिराला जायची रस्ता आहे. तुम्ही इथे पाहू शकता हे पुरं अग्नितीर्थम आहे. म्हणजे जेव्हा श्रीराम प्रभू आले होते श्रीलंकेहून रावणाचा वध करून, तेव्हा इथे येऊन आंघोळ करून त्यांनी त्या शिवलिंगाची स्थापना केली होती. हे मंदिर आहे.
जास्त काही पिक्स घेतले नाही, व्हिडिओज घेतले नाही, मोबाईल अलाउड नव्हतं. त्यानंतर आम्ही गेलो धनुषकोटी. तिथलं थोडंसं हे मार्केटचं म्हणजे तिथं काय स्टॉल लागले होते तिथले हे क्लिप्स आहेत. शंख, वेगवेगळे मणी, पोळी, तिथं सर्व दुकानांनी हेच होतं. आणि हे पहा, हे धनुषकोडी, आपल्या इंडियाची लास्ट लँड, शेवट. इथून पुढे रामसेतू आहे. आई, बाबा आणि भावासोबत काही पिक्स घेतल्या. त्यानंतर आम्ही गेलो कोडाईकॅनल हिल स्टेशन आहे. एकदम सुंदर असं वातावरण, खूप खूप सुंदर आहे. तुम्ही नक्की विजिट करा. एकदम छान असं वेदर होतं आणि तिथं दररोज तीन साडेतीनच्या सुमारात दररोज पाऊस असतो असं म्हणून सांगत होते. आणि हे गुना केव्स आहेत. मंजुमल बॉयज म्हणून मूवी आहे, तर तुम्ही बघितलं असाल, त्याची शूटिंग इथंच झाली होती आणि ते रिअलमध्येच खरंच ते ह्याच्यामध्ये हेच आहे गुना केव, इथे तुम्ही पाहू शकता. तिथं पण आम्ही गेलेलो आणि मस्त आहे, एकदम सुंदर छान सुट्ट्या एन्जॉय करायला एकदम बेस्ट प्लेस आहे. त्यानंतर आम्ही गेलो कन्याकुमारी. सकाळी गेलो होतो साडेपाचला सूर्योदय पाहण्यासाठी. खूप जमली होती गर्दी, भरपूर होती. एकदम छान समुद्र आणि पण त्या दिवशी आम्हाला बघायला भेटलं नाही कारण आभाळ होतं, सूर्योदय काय म्हणजे दिसलं नाही. हे पाहू शकता आपल्या स्वामी विवेकानंदाचं तिथे हे म्युझियम आहे आणि इतकी रश होती, क्राऊड होती. तुम्ही वीकेंडला कधीच जाऊ नका कन्याकुमारीला, कारण खूप गर्दी होती. आम्हाला तिथे जाऊनसुद्धा व्हिजिट करायला मिळालं नाही कारण इतकी क्राऊड होती, जमलंच नाही. त्यासाठी वीकेंडला जाऊ नका. त्यानंतर आम्ही गेलो होतो तिरुवनंतपुरम पद्मनाभ स्वामी टेम्पल व्हिजिट करायला. हे पद्मनाभ स्वामी टेम्पलचं बाहेरचं आहे व्ह्यू. हे पूर्ण असं बांधकाम केलेलं आहे आणि कवेलं आहे, समोर थोडीशी दुकानं आहेत आणि त्याच्याच इकडच्या बाजूला पाण्याचं असं कुंड आहे. तिथे ड्रेस कोड म्हणजे साडी आहे आणि पुरुषांना लुंगी आहे. एकदम सुंदर असं मोठीच्या मोठी खूप मोठी मूर्ती आहे श्री विष्णूची. एकदम छान असं प्लेस आहे, तुम्ही नक्की विजिट करा. आणि संध्याकाळच्या वेळेला लवकर दर्शन होतं आणि सकाळी थोडंसं वेळ लागतं, त्यासाठी तुम्ही संध्याकाळी जा दर्शनाला पद्मनाभ स्वामी टेम्पलला. आणि रामेश्वरमला आम्ही संध्याकाळी दर्शनाला गेलेलो आणि सकाळी पण गेलेलो होतो, तर संध्याकाळी छान असं दर्शन झालं. सकाळी गर्दी खूप होती. तुम्ही ते पाहू शकता, एकदम छान असं आतमध्ये चालत जाण्यासारखं भरपूर आहे. हे साईडला हे पूर्ण कुंड आहे, म्हणजे पाणी जमा आहे इथे. एकदम छान पीसफुल आणि रम्यमय वातावरण आहे. पूर्ण एकदम छान असं ट्रेडिशनल आहे आणि इतकं छान असं वाटतं ना, म्हणजे तिथे गेलं तरच ते फिलिंग आपण हे करू शकतो. नंतर तिरुवनंतपुरममध्ये बघण्यासारखं बरंच काही आहे. वर्कला बीच खूप फेमस आहे. तिथं दोन तास बोटिंग असते. त्या बोटिंगमध्ये एलिफंट रॉक आहे आणि भरपूर आहे काय, गोल्डन बीच आहे आणि हॉर्स रायडिंग आहे. त्याबरोबरच आपण तिथं राहू शकतो, बरंच काय.